पावसाळी अधिवेशन काल महाराष्ट्र राज्याचं संपलं आणि या अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न धाराशिवचे आमदार KailasPatil यांनी उचलला की ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन जे बेटिंग वेबसाईट आहेत त्यांच्या विरुद्ध कडक कायदा करा, कारण महाराष्ट्रभरातील अनेक कुटुंब देशी धोडायला लागले आहेत. अनेक जणांनी आपली शेती विकली आहे, घरदार विकलेलं आहे. एवढा नाद लागला आहे या गेमिंग प्लॅटफॉर्मचा की याच्यामुळे लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे, कुटुंब उद्ध्वस्त होत जात आहेत. ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की ड्रीम 11, त्याच्यानंतर जंगली रम्मी, त्याच्यानंतर बेट 365 यासारखे अनेक वेबसाईट आहेत जे पैशाचा आमिष दाखवतात तरुणांना आणि तरुणही तिकडे झटपट पैसे कमवण्याच्या नादात पैसे गुंतवतात. त्यामध्ये पैसे हारतात तर ते हरलेले पैसे वसूल करण्यासाठी अजून पैसे गुंतवतात आणि त्यानंतर खूप मोठ्या अशा कर्जाच्या एका दरीमध्ये जाऊन अडकले जातात. आणि ही दरी अशी असते की ती दरी भरण्यासाठी नंतर हेच तरुण आपलं घरदार विकतात, शेती विकतात, इकडून तिकडून पैसे घेतात, उधाऱ्या करतात आणि शेवटी अनेकांनी आत्महत्या केल्या आहे. KailasPatil यांनी धाराशिव जिल्ह्यातील काही उदाहरण दिले, ज्यामध्ये एका शेतकऱ्यांनी ऑनलाईन गेमिंगच्या नादी लागून करोडो रुपये हरला. त्यानंतर पैसे फेडता आले नाही तर त्यानंतर त्यांनी पहिलं स्वतःच्या पत्नीला विष देऊन मारलं, त्याचबरोबर स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाला विष देऊन मारलं आणि त्यानंतर शेवटी त्यांनी स्वतः विष पिलं आणि आत्महत्या केली. अशी कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत चालले या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्ममुळे. त्यामुळे याच्या विरुद्ध कडक कायदा बनवलाच पाहिजे राज्य सरकारनी. आणि हा प्रश्न फक्त धाराशिवपुरता मर्यादित नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला काही तरुण असे दिसतात जे ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मच्या आहारी गेले आहेत आणि त्यामुळे ते कुठेतरी नैराश्यात जातात आणि आत्महत्या करतात. हा प्रश्न खूपच भयानक आहे. मोबाईल एक वरदान आहे, त्याचप्रमाणे त्याचा गैरवापर केला तर ते शाप होऊ शकतं. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.